mahayuti त होत असलेल्या कोंडीमुळे Ajit Pawar गटाचा आक्रमक पवित्रा. मुख्यमंत्री पदावरून पवारांची मागणी. mahayuti मधील मुख्यमंत्री पद तीनही घटक पक्षांना आलटून पालटून दिले पाहिजे, अशी मागणी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे केल्याचे खात्रीलायकरित्या समजते. मात्र पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि राज्यसभेतील खासदार प्रफुल्ल पटेल यांनी या मागणीचे खंडन केले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत Ajit Pawar यांनी ही अट घातल्याचे समजते. मात्र Ajit Pawar गटाचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी मुख्यमंत्री पदाच्या मागणीचा मुद्दा फेटाळला. अमित शहा यांच्यासोबत झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री पदासंदर्भात कोणतीही चर्चा झाली नाही, हा मुद्दा देखील उपस्थित झाला नाही, असे प्रफुल्ल पटेल यांनी स्पष्ट केले. mahayuti मधील तीनही घटक पक्ष एकत्रितपणे विधानसभा निवडणूक लढवणार असून एकमेकांमधील समन्वय वाढवण्यावर चर्चेत अधिक भर देण्यात आला होता, असेही प्रफुल्ल पटेल यांनी सांगितले. दरम्यान उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना mahayuti चा मुख्यमंत्री कोण होणार असा प्रश्न विचारण्यात आला असता त्यावर भाजपचे संसदीय मंडळ हे ठरवेल असे त्यांनी नमूद केले. मात्र फिरते मुख्यमंत्रीपद शक्य नसल्याचे त्यांनी सांगितले. गेल्या काही दिवसांमध्ये जाहीर सभा तसेच प्रसारमाध्यमांना दिलेल्या मुलाखतींमध्येही Ajit Pawar यांनी मुख्यमंत्री पदाची मनीषा जाहीरपणे बोलून दाखवली आहे. mahayuti मधील प्रमुख घटक पक्ष असूनही त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावे लागले आहे. यावर आपली प्रतिक्रिया काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.